नमस्कार मंडळी, मी आज बनवत आहे हलव्याचा रस्सा. पण लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर 2 चमचे, हळद घेते 1 चमचा, धने जिरा पावडर 1 चमचा. हे आहे साहित्य. थोडं मीठ चवीपुरता. हे halwa फ्रायचं साहित्य झालं आहे. मी आता काढून घेत आहे. थोडा लिंबू टाकते, लिंबू पाणी. halwa फ्राय करायचा आहे, लिंबू पाणी टाकते. मी आता मिक्स करून घेते हे मसाले. सर्व मसाले काढून घेऊया, हलव्याला लावून घेऊया. दिले आहे कोथिंबीर, तिखट मसाला, काश्मीरी मिरची पावडर, हळद, धना जिरा पावडर, मीठ आणि लिंबू. च्या रश्श्यासाठी घेतलेला आहे लसूण, कांदा, खोबरं आणि कोथिंबीर. मी आता हलव्याच्या रश्श्याचं वाटप काढणार आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवणार आहे काय घ्यायचं आहे ते मसाले. लाल तिखट 2 चमचे, काश्मीरी मिरची पावडर 3 चमचे घेते, हळद घेते चिमूटभर, जिरा राई पावडर घेते, थोडं मीठ ते नंतर घेणार आहे आणि कोथिंबीर टाकून घेते थोडी. हे आपलं वाटणाचं साहित्य आहे. हलव्याच्या रश्श्याचा वाटण लावून घेते मिक्सरला. थोडं पाणी टाकत आहे त्याच्यात. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता कढई ठेवूया. आपण आता तेल टाकून घेऊया, 1-2 चमचे. लसूण टाकून घेऊया, नंतर कांदा टाकूया. कांदा पूर्ण लाल करून घेऊया. कांदा लाल झालेला आहे. आपण आता वाटप टाकून घेऊया हलव्याचा. आता वाटप थोडं मीठ टाकूया. थोडं गरम झालेला आहे, halwa सोडून घेऊया. 10 मिनिटं रश्श्याला कड येण्यासाठी वाट बघायला लागेल. रस्सा रेडी झालेला आहे. आपण आता काढून घेऊया.
कोथिंबीर टाकून घेऊया थोडी. Halwyache rassa रेडी झालेला आहे.